कोल्हापूरमध्ये गेल्या 2 दिवसांपासून जोरदार पाऊस पडतो आहे. कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये त्यामुळे वाढ झाली आहे. तर राजाराम बंधारा हा पाण्याखाली गेलाय. अन्य 23 बंधारे देखील पाण्याखाली गेलेले आहेत. 2 दिवसापासून कोल्हापूरमध्ये देखील जोरदार पाऊस पडतोय आणि त्यामुळे कृष्णा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून पावसाचा जोर वाढला आहे. पश्चिम मात घाटावर तर पावसानं अतिशय कहर मांडला आहे. गेल्या 2 दिवसापासून पडणाऱ्या पावसामुळे पंचगंगा नदीपात्राच्या बाहेर तिसऱ्यांदा आलेले आहे. कोल्हापुरातील नदीतील पंचगंगा नदीपात्राचं पाणी बाहेर आल्याने नदी पात्रातील पाण्याची पूजा करण्यासाठी नागरिकांचीही गर्दी झाली आहे. यावेळी इथं आज सोमवार आहे, श्रावण सोमवार, त्यामुळे बऱ्याच नागरिकांनी इथं पाण्याची पूजा करत महादेव मंदिराची पूजा केलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर असा संततधार पाऊस राहिला तर पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण होऊ शकते. गेल्या 2 दिवसापासून सुरू असणाऱ्या पावसामुळे राधानगरीचे स्वयंचलित 4 दरवाजे उघडले आहेत. त्याचबरोबर कृष्णा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये थोडेफार पावसानं उसंत जरी घेतली असली तरी पावसाचा हा जोर कायम राहिला तर पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूरस्थिती निर्माण होऊ शकते. गेल्या 2 दिवसापासून असणाऱ्या या पावसानं थोडीशी आज सकाळपासून उसंत घेतलेली आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.